रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय बघा शेवग्याच्या शेंगांच्या फुलापासून आज आपल्याला बनवायची आहे चटणी. तर इथे आपण फुलं काढून घेतोय शेवग्याच्या शेंगाचे, झाडाची फुलं काढून घ्यायची आपल्याला. तर बघा इथं फुलं बघा किती छान अशा मस्तपैकी आलेले आहेत आणि आपण आता याच्यावाली चटणी बनवणार आहोत. तर असेच सगळे फुलं काढून घेऊया, काढून स्वच्छ आपल्याला करून धुवून घ्यायचे. तर इथं आपण फुलं काढून घेतले बघा किती छान. आपलं घरचंच झाड आहे शेवग्याच्या शेंगाचं, तर ते काही एवढं मोठं पण नाही, छोटंच आहे. तर आपण त्याच्यावाले फुलं काढून घेतली चटणीसाठी. तर चला आता फुलं खोडून छान अशी मस्तपैकी चटणी बनवूया. इथे आपण भाजीचे फुलं काढून घेतलेले आहेत. तर फुलं काढता वेळेस अशी फुलं काढून घ्यायची आणि तुम्ही कळ्या वगैरे ज्या आहेत ना त्या घेतल्या तरी चालतात, पण भाजी कडवट होते. काही म्हणतात भाजी कडवट होते. भाजी कडवट होण्याचं कारण काय आहे की त्याच्यामध्ये तुम्ही जे एकदम बारीक बारीक जे कळ्या असतात ना, तुम्हाला मी कळ्या दाखवते, लहान मोठ्या कळ्या असतात, तर अशा कळ्या असतात. तर हे ज्या मोठ्या कळ्या आहेत त्या घ्यायला चालतात आणि ह्या बारीक कळ्यांमध्ये त्याच्यामुळे थोडीशी भाजी कडवट होते. तर आपण ह्या मोठ्या कळ्या घ्यायच्या, ह्या बारीक कळ्या घ्यायच्या नाहीत. ही भाजी खूप पौष्टिक आणि थंडीमध्ये खायला खूप चविष्ट लागते, खूप छान लागते ही भाजी खायला. आता आपण याच्यावाले सर्व फुलं काढून घेतोय. तर याच्यावाले बारीक बारीक ज्या कळ्या असतात ते घ्यायच्या नाही, त्याच्यामुळे भाजी थोडीशी कडवटपणा येऊ शकतो. पण ज्यांना पण कडवटपणा चालतो त्यांनी फुलं पूर्ण कळ्या घ्यायला काही हरकत नाही. आता पूर्णपणे आपल्याला फुलं काढून झालेले. आता आपण एक मोठं भांडं घेऊन त्याच्यामध्ये छान असे फुलं आपण झटकून घेऊया. इथे मी एक परात घेतली, परातीमध्ये आपल्याला फुलं टाकून घ्यायचे. त्याच्यात थोडेफार पानं पण आले, मी ते पानं काढून घेणार आहेत, पण काही हरकत नाही. आता आपण भाजीचे पानं फुलं असे अशा प्रकारे झटकून घ्यायचे, म्हणजे त्याच्यात काही मुंगी किडा मुंगी वगैरे काही असतं ते निघून जातं. भाजी झटकता वेळेस अशी जोराजोरात आपटायची थोडीशी खाली, म्हणजे त्याच्यात काही किडा मुंगी सर्व काय असतं ते निघून जातं. झाडावरतीच मुंग्या असे किडे वगैरे जातात. मी डायरेक्ट झाडाचे तोडून आणलेले पानं आहेत हे, डायरेक्ट डगळे तोडून आणले फुलासाठी भाजीसाठी, पण त्याला पण मुंग्या आहेत वरती. तर आपण अशी झटकून घ्यायची, काही किडा वगैरे असेल तर निघून जाईल. आता हे झटकलेले फुलं वरच्या वर काढून घेऊया, याच्यात काढून घेऊया इकडं. आता मी तुम्हाला खाली दाखवते मुंग्या वगैरे. तर बघा कशा बारीक बारीक मुंग्या निघालेल्या याच्यात.
इथे एक मी मोठं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. जाडसर मीठ घातलंय मी, छान असं विरघळून घेऊया किंवा बारीक असलं तरी घातलं तरी चालतं, पण मी धुण्यासाठी जाड मीठ वापरते. मिठाने काय होतं, भाजीपाल्याला जे कीटकनाशक जे असतं ना ते निघून जातं. तुम्ही गावातून जरी भाज्या आणल्या, विकत भाज्या आणलेल्या, त्या भाज्यांमध्ये तुम्ही मीठ टाकून जर धुतलं तर त्याच्यावरती काही औषधं मारेल असतात ना ते निघून जातं. याच्यावर मी 1 चमचा अशी हळद घातली. छान असं पाणी मिक्स करून घेऊया हाताने. आपण जाडसर मीठ घातलंय ना म्हणून. आणि मी हे जाड मीठ भाज्या धुवायलाच वापरते, म्हणजे याच्यात खारटपणा जास्त असतो जाड मिठामध्ये, म्हणून हे जाड मीठ वापरायचं भाज्या धुवायला. आणि त्याच्यावरती काही कीटकनाशक असतं तर ते मिठाने प्रत्येक भाजी जरी धुवून घेतली तर अतिउत्तम तुम्ही निरोगी राहाल. तर आता आपण ही भाजी याच्यामध्ये घालून घेऊया, फुलं घालून घ्यायची याच्यात. आणि आपल्याला 20 ते 15 मिनिटं आपल्याला हे असंच भिजून द्यायचे, म्हणजे त्याच्यात काही किडा वगैरे असेल तर तो मरून जाईल आणि काही जाड देठं वगैरे असतात ना ते खाली ऑटोमॅटिक बसून जातात. भिजून देऊया 15 ते 20 मिनिट. इथे आपले फुलं भिजून 20 मिनिटं झालेले बघा, छान असे मस्तपैकी त्याच्यावाली घाण पूर्ण काही किडा माकोडा असेल तर तो त्याच्यामध्ये छान असं मस्तपैकी निघून जाईल. आता काही टेन्शन नाही, खाली बसून जाईल किंवा मरून जाईल. तर त्याच्यासाठी आता आपण इथं तयारी केलेली बघा मसाल्यांची. इथं आलं लसूण आणि हिरवी मिरची घेतली, कट करून मिरची घातली तरी चालतं, आलं लसूण नाही घातलं तरी चालतं, तरी पण छान होते. पण आपण टेस्टसाठी आलं लसूण आणि हिरवी मिरची घालणार आहोत. इथे मी 2 कांदे कट करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. आपण कांदा परतून घेऊया. इथे आपण गॅस पेटून घेतला, कढई गरम झालेली आहे. 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. 1 टीस्पून जिरे घालून घेऊया. जिरे छान तडतडले, कांदा घालून घेऊया. कांदा परततो तोपर्यंत आपण हे फुलं वरच्या वर काढून त्याच्यावर पाणी काढून घ्यायचं आहे. इथं आपण परत स्वच्छ पाणी घेतलं, त्याच्यात परत फुलं घालून घ्यायचे. स्वच्छ पाण्यात परत फुलं धुवून घ्यायचे मस्त. आलं लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरची घालून घ्यायची. इथं कांदा छान असा परतून झालेला आहे. 1 टीस्पून हळद, कोथिंबीर कढीपत्ता छान परतून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण हे फुलं घालून घ्यायचे याच्यामध्ये. फुलं शिजायला आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. कमी गॅसवर परतून घेऊया.
भाजी आता मंद आचेवर छान अशी आपल्याला शिजून घ्यायची. पाण्याचा वापर न करता शिजून घेऊया. 2 मिनटं झाकण ठेवून देऊया. तर इथं आपल्याला भाजी छान अशी झालेली आहे बघा, किती छान मस्तपैकी कलर पण आलाय भाजीला. आता आपण गॅस बंद करूया. कमी गॅसवर छान अशी मस्तपैकी आपल्याला भाजी झालेली आहे. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. ही भाजी चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत आणि तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खायला खूप छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद.